नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत बत्तीस मापाचे प्रिन्सेस ब्लाऊजचे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग. तर इथे बघू शकता तुम्ही तीन ब्लाऊज पीस मी घेतलेले आहेत, कारण ब्लाऊजची आता खूप गडबड सुरू आहे, कारण लगन सीझन सुरू झालेला आहे. त्यामुळं एकाच कस्टमरचे हे पाच ब्लाऊज होते, तर दोन कटिंग आणि शिलाई झालेली आहे. तर इथे आता आपण एकाच वेळेला तीन ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर मी जेव्हा ब्लाऊजची गडबड असते तेव्हा मी अशाच पद्धतीने कटिंग करते. तर इथे बघू शकता तुम्ही ब्लाऊजची मी शिलाई केलेली आहे अगदी फिनिशिंगमध्ये आणि खूप असं मापामध्ये परफेक्ट असं बसलेलं आहे कस्टमरला. तर इथे आता आपण तीन ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत अगदी दहा मिनिटांमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, अगदी काही महत्त्वाच्या माहितीसोबत आपण हे कटिंग बघणार आहोत. तर आधी आपण अस्तरवरती कटिंग करणार आहोत आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे हे साईडला ठेवून घेणार आहोत. तर मापे तुम्हाला सर्व स्क्रीनवरती दिसत आहेत, त्याच मापेनुसार आपण हे ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर मापे जे आहेत ते मी अंगावरून घेतलेली होती कस्टमरची. तर बघा एक अस्तर मी आधी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यावरती हे दुसरं अस्तर आपण टाकून घेणार आहोत. तर जेव्हाही आपल्याकडे ब्लाऊजची खूप गडबड असते तर तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकता. तर बघा आता हे तिसरं अस्तर जे आहे ते याच्यावरती मी टाकून घेतलेलं आहे. तर एकावर एक असे तीन अस्तर मी ठेवून घेतलेले आहे. अस्तर फोल्ड करून आहे, डबल अस्तर आहे आणि जो फोल्ड बाजू आहे ती बंद बाजू आहे ती एकावर एक अशी ठेवून घेतलेली आहे आणि आपल्या साईडनी ठेवून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित हाताने प्रेस करून टाचपिनासुद्धा तुम्ही अटॅच करू शकता, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकणार नाही त्यासाठी. तर बघा व्यवस्थित अशा पद्धतीने मी ते ठेवून घेतलेलं आहे तिन्ही अस्तर. अगदी कमी वेळामध्ये आपली ही कटिंग होते. मग तुमच्याकडे कितीही कस्टमर असू द्या, तुम्ही अगदी दहा मिनिटामध्ये तीन ते चार ब्लाऊजची किंवा पाच ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर इथे मी तीन ब्लाऊजची कटिंग करत आहे. तर बघा उंची जी आहे ती तेरा आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत शिलाई मार्जिनसाठी. खाली कपडा हा मागं पुढं असतो म्हणून अर्धा इंच सोडून ती लाईन सरळ करून घ्यायची आहे, म्हणजे तो कपडा आपल्याला सरळ असा कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी डोळे बंद करून हा व्हिडिओ बघितल्यावरती डोळे बंद करून ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर हे बत्तीस मापाचं प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग आपण इथे बघत आहोत. तर बघा पूर्ण उंची मी चौदा घेतलेली आहे. तयार उंची आपली तेरा आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पूर्ण उंची मी चौदा केलेली आहे. त्यानंतर इथे शोल्डर टाकून घेणार आहोत. तर शोल्डर आपल्या गळाखोलीनुसार आपण शोल्डर घेत असतो. तर शोल्डर इथे मी घेणार आहे सव्वा पाच इंच.
गळा उंची आपली दहा इंचाची आहे, त्यामुळे शोल्डर मी इथे घेतलेला आहे सव्वा पाच इंच. तर बत्तीस मापासाठी सव्वा पाच इंच शोल्डर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे लगेच मुंडा टाकून घेणार आहोत. तर गळा खोली जर कमी असेल तर मग शोल्डर तुम्हाला जास्त घ्यायला घ्यायला लागेल. जसे सहाची गळा खोली असेल तर मग शोल्डर हे सहा साडेसहा घ्यायचं. तर इथे बघा आता मुंढा मी टाकून घेणार आहे सव्वा पाच इंच. तर बघा सव्वा पाच मी मुंढा घेतलेला आहे आणि शोल्डरसुद्धा पाच अधिक तीन लाईन अशा पद्धतीने सव्वा पाच हे मुंढा आणि शोल्डर घेतलेला आहे. शोल्डर आपण जेवढं घेतलं तेवढंच अंतर खाली आहे की नाही ते मी चेक करून घेते. जर ती रेष मागं पुढं असेल तर ती व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. तर इथे एका पॉईंटनं माझी जी लाईन आहे ती मागं पुढं झालेली होती ते मी ते व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर लगेच इथे चेस्ट टाकून घेणार म्हणजे छातीचा चौथा भाग. तर आपली छाती आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच. छातीचा चौथा भाग आपण इथं घेत असतो, त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेत असतो. तर इथे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर कमर आहे आपली सव्वीस, तर सव्वीसचा चौथा भाग येतो साडेसहा इंच. तर साडेसहावर एक मार्किंग करायची आहे. त्यापुढं एक इंच हे टक्ससाठी घ्यायचं आहे, मागील टक्स जो आपण देत असतो, आणि दीड इंच हे शिलाई मार्जिनसाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा तीन लाईन मी इथे करून घेतलेल्या आहेत. तर आता ही दोन्ही लाईन आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही लाईन मी सरळ करून घेतल्या. आता मुंढा आपण इथे घेणार आहोत सव्वा एक इंचावरती. बत्तीस मापाचं ब्लाऊज आहे म्हणून मी सव्वा एक इंचावरती मुंढ्याचा आकार देऊन घेत आहे. तर जसा आपला मुंढाचा आकार हा गोलसर यायला पाहिजे तशानुसार आपल्याला तो मुंढाचा आकार द्यायचा आहे. दीड किंवा सव्वा एक अशा पद्धतीने देऊ शकता. तर इथे सव्वा इंचावरती छान गोलसर असा मुंढ्याचा आकार आलेला आहे. तर इथे अडीच इंचाचा मी गळा घेतलेला आहे, रुंदीला अडीच इंच घेतलेला आहे. बघा कपडा हा मागं पुढं व्हायला नको, म्हणजे तीन ब्लाऊज पीसची आपण कटिंग इथे करत आहोत, त्यामुळं तिथे टाचपिना अटॅच करून घेऊ शकता जर नवीन शिकत असाल तुम्ही तर. तर इथे गळा उंची घेतलेली आहे मी दहा इंच, गळा रुंदी अडीच इंच. ठीक आहे.
कारण एकाच कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि मापे सेम आहेत, त्यामुळं या पद्धतीने आपण इथे कटिंग करणार आहोत. तर बघा इथे मटका गडा मी टाकून घेतला आहे, सॉरी लोटी गडा मी इथे टाकून घेतलेला आहे. तर एकाच ब्लाऊजवर आपल्याला हा लोटी गडा घ्यायचा आहे आणि बाकीच्या दोन याच्यावरती आपण नंतर त्याच्यावरती आखून घेणार आहोत. वेगळे वेगळे गडे आपल्याला आखून घ्यायचे आहेत. तर इथे आपली बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ह्या दोन्हीही ब्लाऊजवरती वेगळे वेगळे गडे आपण नंतर टाकून घेणार आहोत. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी डोळे बंद करून नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. ठीक आहे, तर कपडा व्यवस्थित बघून घ्या, त्यानंतर कटिंग करा, नाहीतर हा कपडा मागं पुढं होऊ शकतो आणि ब्लाऊजसुद्धा मग कमी जास्त होऊ शकते. त्यामुळं व्यवस्थित हाताने प्रेस करून आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करताना सावकाश करून घ्यायची आहे, कारण एकाच वेळेस तीन ब्लाऊज आहेत त्यामुळं. तर अशाच पद्धतीने तुम्ही चार ते पाच ब्लाऊजची कटिंग सहजपणे करू शकता अगदी दहा मिनिटामध्ये. मग कितीही कस्टमर असू दे आणि कितीही गडबडीचे कस्टमर असू दे. तर इथे कट मारून घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे खालच्या ब्लाऊजवर सुद्धा आपल्याला ते व्यवस्थित आखून घेता येईल त्यासाठी. आणि खालचा कपडा बघा एक्स्ट्रा जो आहे अर्धा इंच, तो सुद्धा आपण इथे कट करून घेणार आहोत. तर बघा अर्धा इंच कपडा आपण हा कट करून घेतला आणि इथे तीन बॅक पार्टची आपली कटिंग झालेली आहे. तर इथे आता समोरच्या भागाची कटिंग करून घेणार आहोत. तर बघा कपडा अशा पद्धतीने मी पलटून घेते, म्हणजे माझ्या साईडनी करून घेतलेला आहे. आणि याच्यावरती आता जे बॅक पार्ट आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. बघा आहे तशीच आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहे आणि चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचे आहे. मार्किंग करताना व्यवस्थित करायची आहे, गोला आकारामध्येच आपला तो मुंढा कट व्हायला पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने मी चॉकनी मार्किंग करून घेतलेली आहे. आहे तसंच बॅक पार्ट इथे आपण आखून घेतलेला आहे. तर आता आपण हे बघा साईडनी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे, त्यामुळं बॅकपेक्षा फ्रंट जो पार्ट असतो तो एक इंचानी वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि खाली दीड इंचानी एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे बघा खाली दीड इंच आणि वरती एक इंच अशा पद्धतीने एक्स्ट्रा घ्यायचा आहे बॅकपेक्षा फ्रंट. ठीक आहे. तर हे समोरच्या भागाची कटिंग आता बघणार आहोत आपण. तर हे बॅक पार्ट जो आहे ती आपल्याला इथून काढून घ्यायची आहे आता बघा. तर या पद्धतीने बॅक पार्ट हे मी काढून घेतलेला आहे आणि समोरच्या भागाची ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. एक इंच वरच्या बाजूने वाढून घेतलेला आहे कपडा आणि खाली दीड इंच. त्यानंतर गळा रुंदी आहे तेवढीच इथं घ्यायची आहे अडीच इंच. मी आधीच मार्किंग करून घेतलेली होती बघा. आणि गळ्याची उंची ही सहा इंच आपण इथे घेणार आहोत. तर गळा उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर सहा इंच गळा उंची घेतलेली आहे, गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. त्याला असा गोलसर आकार देऊन घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पान गळा, व्ही गळा, कुठलाही गळा तुम्ही घेऊ शकता शकता. मापे तुम्हाला हेच ठेवायचे आहेत. गळ्याचा आकार तुम्ही कुठलाही दिला तरी चालते. तर इथे मुंडा आखून घेत आहे. तर मुंडा आपण घेतलेला होता सव्वा पाच. इथे सुद्धा मी सव्वा पाचवर मार्किंग करून घेतलेली आहे, ती सरळ लाईन करून घेतली आणि या पद्धतीने मुंड्याचा आकार इथे देऊन घेतला. त्यानंतर एक इंचावर एक मार्किंग करून आपल्याला फ्रंटचा जो आकार आहे मुंड्याचा तो आपल्याला इथे देऊन द्याय देऊन घ्यायचा आहे. बॅकपेक्षा अर्धा इंचानी खाली घेऊन या पद्धतीने मुंढाचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे बघा. त्यानंतर इथे बघा जे बंद बाजू आहे तिकडून आपल्याला साडेतीनवर मार्किंग करून घ्यायची आहे. कपडा व्यवस्थित मी चेक करून घेतला, मागं पुढं झाला आहे का. तर बघा इथे साडेतीन ते पावणे चारवर आपल्याला ती मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी ती मार्किंग करून घेतली. त्यानंतर शोल्डरपासून टेप पकडायचा आहे. तर पावणे चार तुम्ही घेऊ शकता, कारण फ्रंट पार्टला आपला हे हुक बटन आहे, I hook पट्टी, त्यामुळं पावणे चारवर मी मार्किंग केली. आणि त्यानंतर बघा शोल्डरपासून टेप पकडला आणि इथे टक्स पॉईंट मी दहा इंच घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची तेरा आहे, त्यामुळं टक्स पॉईंट जो आहे तो मी दहा इंच घेतलेला आहे.
शोल्डरपासून टेप पकडून सरळ दहा इंचावर एक मार्किंग केली. ठीक आहे, परत एक वेळेस तुम्हाला दाखवते बघा. तेराची उंची आहे आपली ब्लाऊजची, तर मी टक्स पॉईंट घेतलेला आहे दहा इंचावरती. आता ही लाईन सरळ करून घेणार आहोत, जिथे आपण पावणे चारवर मार्किंग केलेली होती त्यापुढं दीड इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. फ्रंट पार्ट आपला ओपन आहे, आयहुक पट्टी तिथे जॉईंट होणार आहे, त्यामुळे पावणे चारवर मार्किंग केली. आता हे दीड इंचावर जो मार्किंग केली होती ती आणखी दोन इंच ती लाईन अशी सरळ करून घेतली आणि प्रिन्सेस आकार आता इथून देऊन घेणार आहोत आपण बघा, आणि मुंढ्यामध्ये तो अटॅच करून घेणार आहोत या पद्धतीने बघा. तर हे प्रिन्सेस ब्लाऊजची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी सहजपणे तुम्ही प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकता. फक्त दहा मिनिटांमध्ये तीन ते चार ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही जो दीड इंच कपडा आपण इकडे वाढवून घेत असतो, कारण मधातला जो टक्स आहे तो आपण कट करून घेत असतो. त्यानंतर असा गोलसर आकार इथे देऊन घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही बाजूनी अर्धा ते पाऊण इंच वर घेऊन गोलसर आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे आणि ही लाईन अशी गोलसर तिथे आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे अशाच पद्धतीने कटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर बघा आता फ्रंट पार्टची आपण कटिंग करून घेत आहोत. गळ्याची कटिंग झालेली आहे. खाली जो गोलसर असा आपण आकार देऊन घेतलेला होता तो तशाच पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. ती फिटिंगवाली मार्किंग होती त्यामुळे मी तिथे करून घेतली, म्हणजे लक्षात राहते आपल्या. आणि या पद्धतीने आपली फ्रंटची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर प्रिन्सेस आकारसुद्धा आपण इथून कट करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. आणि दीड इंचाचा टक्स आपण कट करून घेतलेला आहे आणि तिन्ही फ्रंट आणि बॅक कटिंग आपली झालेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी सहजपणे दहा मिनिटांमध्ये. तर आता हे अस्तरची कटिंग आपण मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर बॅक आणि फ्रंट बघा आता जे गळे आहेत ते इथे आपण आखून घेणार आहोत. कटिंग मी जेव्हा शिलाई करते त्यावेळेला ती कटिंग करून घेत असते गळ्याची.
तर गळ्याची उंची दहा इंच आणि गळ्याची रुंदी अडीच इंच. तर इथे पानगड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गड्याचा आकार देऊ शकता. तर शोल्डर फक्त गडा उंची ही दहा असेल तर शोल्डर तुम्हाला हे सव्वा पाच घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि गळ्याची उंची जर कमी असेल तर शोल्डर तुम्हाला हे जास्त घ्यायचं आहे, ठीक आहे. एवढाच तुम्हाला तिथे बदल करायचा आहे, बाकी तुम्ही तुम्ही कुठलाही आकार मग देऊ शकता. तर इथे मी मटका कडा घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पॅच मी टाकून घेणार आहे. तर त्यामुळंच मी जेव्हा सिलाई करते तेव्हाच मी जे गडे आहेत ते कटिंग करून घेत असते. तर आता मी तुम्हाला हे गड्याचा जो शेप आहे, आकार आहे तो फक्त मी इथे टाकून घेत आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने हा मटका गडा येणार आहे आणि याच्यामध्ये आपण पॅच कशा पद्धतीने टाकणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर एका याच्यावर पानगडा, एका याच्यावर मटका गडा आणि एका याच्यावर लोटी गडा अशा पद्धतीने आपले हे गडे इथे झालेले आहेत तिन्ही. तर बघा याच्यामध्ये अशा पद्धतीने पॅच येणार आहे. जे आपले साडीचे काठ असतात त्याचा पॅच मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपले हे गडे आखून झालेले आहेत. तर आता मी ते साईडला ठेवून घेते आणि जे मेन ब्लाऊज पीस आहे ते फोल्ड करून इथे घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरती जे अस्तर आहे ते आपल्याला ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा जे मेन ब्लाऊज पीस असतात ते एकसारखे नसतात, कुठं मागं पुढं असतात किंवा एखादं ब्लाऊज पीस हे मोठं असते तर एखादं लहान असते, त्यामुळं आपण एकावर एक टाकून घेऊ शकत नाही, म्हणून ती वेगळी वेगळी आपल्याला कटिंग करून घ्यायची असते. तर इथे बघा मी एका अस्तरवर जे एक अस्तर आहे आपलं आणि एकच मी जे मेन ब्लाऊज पीस आहे ते घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. मेन जे ब्लाऊज पीस आहे ते अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा ही बंद बाजू जी आहे ती बंद बाजू करून ठेवून घेतलेली आहे मी. या पद्धतीने एका ब्लाऊजची कटिंग आपली झालेली आहे. तर इथे आता बाहीची कटिंग आपण केलेली नव्हती अस्तरवरती, तर ते आधी आपण करून घेणार आहोत. तर बघा तीन ब्लाऊजचे तीन कपडे आहेत आणि डबल कपडे आहेत, तर त्याला एक वेळेस परत फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला बघा, कारण इथे आपल्याला सहा बाया काढायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही.
खालचा कपडा सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहीची उंची बंद बाजूकडून टाकून घ्यायची आहे. बाहीची उंची साडेचार आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे पाच करून घेतलेलं आहे पूर्ण. त्यानंतर आधी मी चेक करून घेतलं की ते आपली बाही बसते का. थोडासा आपला कपडा हा मागं पुढं झाला होता, त्यामुळे मी तो व्यवस्थित करून घेतला आणि ह्या दोन्ही लाईन मी सरळ करून घेतलेल्या आहे बघा. आता मधात आपल्याला बघा मुंढ्याचा जो आकार आहे तो आपल्याला द्यायचा आहे सव्वा दोन इंचावरती, कारण तयार बाही जी आहे ती साडेचार आहे, त्यामुळं सव्वा दोन इंचावरती मी मार्किंग केली आणि ही मधातली लाईन आता सरळ करून घेणार आहोत. तर इथे आपण मुंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर या साईडने सुद्धा चेक करून घेतलं सव्वा दोन आला आहे की नाही अंतर, तर ते व्यवस्थित आलेलं आहे. त्यानंतर इथे बॅक पार्ट मी घेतलेला आहे, जे नेहमीच आपण कटिंग करत असतो बाहीची तशाच पद्धतीने. तुम्हाला नेहमीच सांगते की अशा पद्धतीने जर बाहीची कटिंग केली तर ती बाही कमी जास्त होत नाही. तर बघा अर्धा इंच वर सोडून दिलं मी, शोल्डरमध्ये कपडा दबला जातो आणि जिथं बघा टक आपण कट केलेला होता बघा हा फिटिंगवाला जो पॉईंट आहे तिथपर्यंतच हा गोलसर भाग जो आहे तो मी मोजून घेतलेला आहे टेपनी आणि तो आलेला आहे सात इंच. आणि या पद्धतीने टेप आपल्याला क्रॉस पकडायचा आहे मधातल्या लाईनपर्यंत आणि सातवरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे दंडघेर जे कस्टमरचं ब्लाऊज होतं तेच मी इथे ठेवून घेतलं आणि जो दंडघेर असेल तिथे मार्किंग करून घेतली. त्यापुढं दीड इंच सिलाई मार्जिनसाठी आपण घेणार आहोत. तर हे लाईन आपण सरळ करून घेणार आहोत सव्वा सातवरती आणि खाली दंडघेर. त्यापुढं बघा दीड इंच सिलाई मार्जिन दोन्ही बाजूला आणि ही लाईनसुद्धा सरळ करून घेणार आहोत. तर या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर बाही जॉईंट करताना कमी जास्त होत नाही. आता इथे आपण बाहीचा आकार देऊन घेणार आहोत या पद्धतीने बघा आणि फ्रंटचा अर्धा इंचानी खाली घेऊन फ्रंटचा आकार देऊन घेणार आहोत. तर इथे आपली बाहीची ड्राफ्टिंगसुद्धा झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. आहे ना खूप सोपी पद्धत, अगदी सहजपणे तुम्ही ही ब्ला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर कटिंग करताना सावकाश करायची आहे, कारण कपडा आपला जाड आहे. सहा बाह्यांची कटिंग आपण तिथे करत आहोत.
तर इथे आता फ्रंटची जी कटिंग आहे ती आपण करून घेणार आहोत. तर इथे सुद्धा व्यवस्थित पार्ट आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कटिंग करून घ्यायची आहे. इथे कट मारून घ्यायच घेणार आहोत बघा, म्हणजे सिलाई करताना आपल्या लक्षात येते, ठीक आहे. त्यामुळे इथे कट मारून घेतलेले आहे मी आणि इथे आपली तिन्ही बाह्यांची कटिंग झालेली आहे बघा, तिन्ही ब्लाऊज पीसवरती. तर आता आपण जे राहिलेले ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आता ठेवून अस्तर कटिंग करून घेणार आहोत. तर इथे मी पिंक घेतलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून मला सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि जेव्हा तुमच्याकडे अशा पद्धतीने गडबडीचे ब्लाऊज असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करून बघा, कारण आता लग्नाचे सीझन आहे आणि सणासुदीचे सुद्धा दिवस आलेले आहेत. त्या त्या ब्लाऊजची गडबड ही आता होणारच आहे, त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच कटिंग करून बघा. तर मी नेहमीच अशाच पद्धतीने कटिंग करते जेव्हा ब्लाऊजची गडबड असते किंवा कस्टमर अर्जंटमध्ये ब्लाऊज मागतात त्यावेळेला. तर आता भरपूर असे ब्लाऊज आहेत आणि त्यामुळं अशाच पद्धतीने मी कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. आणि बरेच व्हिडिओ असे असतात की तिथे मी व्हिडिओ काढू शकत नाही कारण गडबड असते, त्यामुळे व्हिडिओ काढू शकत नाही. तर इथे आपली दुसऱ्या ब्लाऊजची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर याची आपली बाहीची कटिंग राहिलेली होती, त्यामुळे इथे बघा अशा पद्धतीने ठेवून बाहीची कटिंग करून घेतली. तर चॅनलला इथे बघा कपडा थोडासा कमी पडते, त्यामुळे तिथे जॉईंट करायसाठी कपडा मी कट करून घेतला. आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग बघितलेली आहे अगदी कमी वेळामध्ये. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. आणि तुम्हाला याच्यामध्ये दुसरं काही बघायचं असेल किंवा दुसऱ्या मापाचं ब्लाऊज बघायचं असेल, प्रिन्सेस कटोरी कुठलंही, तर तू ते तुम्ही कमेंट्स करून मला नक्की सांगा, त्याच्यावरती नक्की मी व्हिडिओ बनवेल. आणि थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा. तर इथे मी बाही आधी कट करून घेतली, त्यानंतर इथे बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपली ही तिन्ही ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर हे फ्रंट पार्टची आपण कटिंग करत आहोत बघा.
आणि कस्टमरला खूप छान असं हे ब्लाऊज बसलेलं सुद्धा आहे. तर तुम्ही नक्की कटिंग करून बघा. बत्तीस मापाचं जे मी मापे सांगितलेली आहे हे अगदी परफेक्ट असे बसणारे आहेत, कुठंही चुकणार नाही. तुमचं ब्लाऊज अगदी मापात बसेल. फक्त उंची ही तुमच्या कस्टमरच्या नुसार असते, उंची किती घ्यायची, पण उंची जे काही असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे तिन्ही ब्लाऊजची कटिंग आपली रेडी झालेली आहे. तर कमेंट्स करून नक्की मला सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला कुठल्याही मापाची जर कटिंग बघायची असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता.